शरदचंद्रजी पवार साहेब यांनी आज मारकडवाडी येथे भेट दिली आणि EVMच्या मुद्द्यावर त्यांनी सांगितलं की आम्ही जनतेचं म्हणणं ऐकून घ्यायचं नाही का? पवार साहेब, आपण जनतेचं म्हणणं निश्चितपणे ऐकून घेतलं पाहिजे. या जनतेनं महाविकास आघाडीला नाकारून महायुतीला जनतेनं कौल दिला आहे आणि ते म्हणणं आपण ऐकलं पाहिजे. आपल्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी सत्य काय हे स्वीकारलं पाहिजे, परंतु आपण सत्य न स्वीकारता स्वतःच्या मनाशी खोटं बोलताय. आपल्याला माहित आहे की आपली फसगत कुठं झाली, आपण कशामुळे मागे पडलो, या सगळ्या गोष्टीची कारणामीमांसा न शोधता आपण सत्य नाकारून असत्याच्या पाठीमागे धावताय. आज मारकडवाडीमध्ये आपल्या सभेसाठी जे उपस्थित होते ते काही मारकडवाडीचे ग्रामस्थ नव्हते, आजूबाजूच्या गावातून जमा केलेले इतर आपले कार्यकर्ते होते. आणि मारकडवाडीच्या लोकांचं म्हणणं हे तुमच्या बाजूनं नाहीये, या महाराष्ट्रातल्या जनतेचं म्हणणं तुमच्या बाजूनं नाहीये. त्यांचं जनतेचं काय म्हणणं आहे ते निवडणुकीच्या माध्यमातून त्यांनी दाखवलंय. त्यामुळं आपण जनतेचं म्हणणं निश्चितपणे ऐकून घेतलं पाहिजे आणि ते जनतेचं म्हणणं आहे की या ठिकाणी महायुतीच सत्तेमध्ये बसली पाहिजे, हे जनतेचं म्हणणं होतं. ते म्हणणं आपण या ठिकाणी ऐकून घेतलं पाहिजे, असं आपल्याला या ठिकाणी आमचं सांगणं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.